सणांचा मोसम उजाडतात पुण्याचे सांस्कृतिक अवकाश पुन्हा एकदा ढोल ताशाच्या दण दन धुमधुमले श्री देवी तरुण मंडळ ट्रस्टतर्फे आयोजित शारदा नवरोत्सवात आदिमाया ढोल ताशा पथकाच्या दमदार वादनाने वातावरण उत्साहात रंगले डी जे व इलेक्ट्रॉनिक म्युझिकच्या काळातही पारंपरिक कला ठामपणे उभी आहे याचे हे जिवंत उदाहरण ठरले गणेशोत्सव व नवरात्रीशी घट्ट नाळ जुळलेला ढोल ताशा हा फक्त वाद्यांचा गजर नाही तर तो भक्ती शिस्त व सामूहिक आनंदाचे प्रतीक आहे आदिमायासारखी पदके ही परंपरा जपण्याबरोबर नव्या पिढीला तिचा अभिमान व आनंद अनुभवायला देत आहेत आदिमाया पदकातील ढोल वादक व व्यावसायिकरित्या अभियंता असलेले पुण्याचे रहिवासी अक्षय माने म्हणाले पुण्याचा सण ढोल अपूर्ण आहे ढोल वाजवणे म्हणजे फक्त ताल साधणे नव्हे तर परंपरा पुढे नेण्याची जबाबदारी आहे आज इलेक्ट्रॉनिक बीट्सचा काळ असला तरी ढोल ताशाचा ता जोश लोकांना आपल्या मुळाशी जोडतो मंडळाचं नाव आमच्या मंडळाचं नाव श्री शिताळ देवी तरुण मंडळ ट्रस्टपीठ पुणे माझं नाव आहे योगेश बकाल आणि या मंडळाचा कार्यकारिणी अध्यक्ष या नावाने त्यांनी तुम्हाला या ठिकाणी आपल्या मंडळाची माहिती देतो कधी शहरा मंडळाची स्थापना एकोणीसशे अडुसष्टची आहे आज मंडळाला अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झालेली आहेत पुणे शहरातील सार्वजनिक नवरात्रोत्सव साजरा करणारं हे दुसऱ्या नंबरचं मंडळ आहे पुणे शहराचा पूर्व भाग हा धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे या धार्मिकदृष्ट्या महत्त्वाच्या असलेल्या भागामध्ये सीतादेवी मंडळाने नेहमी धार्मिक सामाजिक कार्यातून पुणे शहरामध्ये चांगलं नाव उज्ज्वल केलेलं आहे पुणे शहरातील ग्रामीण दैवत जसं जोगेश्वरीची देवी आहे तशी आमच्या पुणे शहरातील रायवारपेठेमध्ये श्रीशिता देवी म्हणून प्रसिद्ध आहे अनेक रोगांवरती उपचार या देवीच्या पूजेने होतात अशी एक आख्यायिका मानली जाते एकोणीसशे बासष्टच्या पुरामध्ये जे पूर पुरा आला त्याचं पाणीसुद्धा या देवीच्या पायाला लागल्यानंतर ला ओसरायला लागले अशी आख्यायिका सांगितली जाते या मंडळाच्या माध्यमातून आपण अनेक वर्ष सामाजिक कार्य आरोग्य शिबिरं वारकरी भोजन पालखीमध्ये औषधांचं वाटप ह्या भागातील गरीब जनतेला आरोग्य शिबिरांच्या माध्यमातून आरोग्यसेवा पुरवतो वैद्यकीय सहाय्य आर्थिक सहाय्य पुरवतो तसेच लहान मुलांसाठी कला क्रीडा महोत्सवाच्या माध्यमातून जानेवारी महिन्यामध्ये प्रजासत्ताक दिनाचं निमित्त साधून तेवीस जानेवारीला नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंतीचं निमित्त साधून आपण देश, या ठिकाणी देश देशभक्तीपर संदेश नेहमी मंडळाच्या माध्यमातून देत आलेलो या मंडळाने पुणे शहरामध्ये शतचंडी याद करण्याचासुद्धा प्रयत्न एक वर्ष केला शतचंडी याद सक्सेसफुली आम्ही करून दाखवू शकलो धार्मिक सर्व कामांमध्ये या मंडळाचं नेहमी हातखंडा राहिलेला आहे आज तुम्ही जर देवीचं बघू शकता एक एक ग्रॅम सोन्याची देणगी देऊन लोकांनी देवीला सोन्याचा मुकुट सोन्याचे हात सोन्याचे पाय या देवीला दिलेलं दे आहेत जवळजवळ अंदाजे एक ते दीड किलो सोनं या देवीचा लोकांनी देवी अर्पण केलेलं आहे मंडळाला एक एक ग्रॅम जशी लोकांची इच्छा आहे तसं अर्पण केलेलं आहे आज हे मंडळ पुणे शहरात चांगलं नावावर उपायला आलेलं आहे नऊ दिवस होणारे उपक्रम ह्या नऊ दिवसामध्ये आपण आरोग्य शिबिरं करतोय विविध भजनांचे कार्यक्रम करतो आहे कलाकर तपस्वी यांचा स्वामी भक्तांसाठी एक गाण्यांचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे भोंडलाच भोंडलाचा कार्यक्रम सुद्धा केलेला आहे या ठिकाणी महाप्रसाद नऊ ऑक्टोबर रोजी आपण करतो आहे साधारणपणे चार ते पाच हजार लोक भाविक याचा भाग भाग होणार आहेत देवीचं पठणाचं रोज आपण या ठिकाणी सकाळी वाचन करत असतो तसेच महिलांचं भजनाच्या निमित्ताने सुद्धा देवीचं मंत्रपठन होत असतं नऊ ऑक्टोबर रोजी या ठिकाणी जागरण गोंधळ देवीचं भंडारा असे कार्यक्रम आपण आयोजित केलेले आहेत सात ऑक्टोबर रोजी आपण पूजागिरीनिमित्त देवीची विजयी मिरवणूकसुद्धा या ठिकाणी साजरी करतात नमस्कार माझं नाव निलय बळवंतराव देशमुख मी आदिमाय पुणे पथकाचा पदाधिकारी आपल्या पथकाची स्थापना ही दोन हजार आठ साली झालेली आहे पथकात जवळपास संख्या ही दोनशे आसपास दोनशे प्लस पथकात वादकांची संख्या आहे आणि आपल्या आदिमाय हे श आपल्या मंडळाचं सीताळदेवी तरुण मंडळाचं वरूनच आपण आदिमायाचं नाव ठेवलेलं आहे त्यामुळं पथकाचं नाव हे आदिमाया पुणे रोलचं आवश्यक आहे तसंच आपल्या पदकात वाद्यांची संख्या ही शंभर प्लस दोन त्यानंतर तीस ते तासशे दहा जोडधान अकरा ध्वज आणि दोन टोल गाडी एवढी आहेत मुलींची संख्या आज आपल्याकडं एक साठ आहे साठ ते साठ प्लस संख्या आहे आपण पत्तातर्फे विविध सामाजिक उपक्रम राबवत असतो जसं की रक्तदान शिबीर झाला आरोग्य शिबीर गरजवंतूंना ज्यू गरीब लोकांना ज्यूस वाटप त्यानंतर बरेच असे विविध उपक्रम आपण राबवत असतो पथका वादन वादनसेवा ही गणपती आणि त्यानंतर नवरात्र उत्सव त्यानंतर विविध सामाजिक उपक्रम यातही आपण पथका तर्फे वादनसेवा करत आहोत तर आपण सर्वांना एकच विनंती आहे बाभ भक्तांना आता मंडळात आपण सर्वांनी दर्शनाचा लाभ घ्यावा नऊ दिवसात या आणि नक्कीच भेट द्या